श्री गणेशाय नमः. शंभू महादेवा, तुम्ही मूर्तिमंत ब्रह्मानंद आहात, वेदना वंदनीय आहात, तुम्ही भोळे चक्रवर्ती आहात, तुम्ही समस्त विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहात. शिवयोगाच्या रूपाने तुम्ही भद्रायूंना अगाध निधी शिकवली ती तुम्हाला नमस्कार करतो. सूत शौनकादिकांना भद्रायूची एक कथा सांगत आहेत. ते म्हणाले, श्रोतेहो, नीती धर्माचा उपदेश केल्यानंतर ऋषभांनी भद्रायूंना शिवकवच शिकवले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे भद्रायूंनी मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगावर भस्म लावले, रुद्राक्ष धारण केले. शिवयोगी ऋषभांनी त्यांना एक उत्तम शंख दिला. त्यांच्या नादाने शत्रू मूर्छित होतील असे सांगितले. त्यांना त्रिभुवनात कोणाकडेही नाही व ज्याच्या दर्शनानेच शत्रू परास्त होतील असे एक लखलखीत खडक दिले. मग निज कृपेने 12,000 हत्तींचे बळ दिले आणि तुम्ही आयुष्यमान, आरोग्यसंपन्न व ऐश्वर्यवंत व्हाल. सर्व राजांमध्ये श्रेष्ठ व्हाल. सर्वत्र विजय मिळवून चिरकाल राज्य कराल. न्याय, नीती, धर्माने कारभार करून प्रजेला सुखात ठेवाल आणि अपार दान धर्म करून ब्राह्मणांना व याचकांना संतुष्ट कराल. तुमच्या सदनात भाग्यलक्ष्मी वास करेल. तुमच्या हृदयात कारुण्यलक्ष्मी, हातांमध्ये दानलक्ष्मी, शरीरात सौम्यलक्ष्मी, बाहूंमध्ये वीरलक्ष्मी आणि खडकाच्या अग्रावर शत्रुलक्ष्मी वास करेल. साम्राज्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, विजयलक्ष्मी नित्य तुमच्याशी राहतील. तुमची त्रिभुवनात थोर कीर्ती होईल, असा आशीर्वाद देऊन ते अंतर्ध्यान पावले. भद्रायू आणि सुमती त्यांचे नित्यस्मरण करून त्यांच्या उपदेश वचनांना अनुसरून वागत असत. पुढे काही वर्षे लोटली. दाशराज्ञ देशाचे राजा वज्रबाहू हे सुमतीचे पती व भद्रायूंचे पिता. त्यांच्यावर मगध नरेश हेमरथ यांनी आक्रमण करून त्या देशात भयंकर धुमाकूळ घातला. त्यांनी धनधान्य पळवले, गायी पळवल्या, स्त्री पुरुषांना बळाने पळवून नेऊन बंदिवान केले. त्यांच्या अत्याचारांनी सर्वत्र मोठा हाहाकार माजला. ही वार्ता कळताच वज्रबाहू युद्धसिद्ध होऊन शत्रूंवर चालून गेले. त्यांनी 10 दिवस भयंकर रणकंदन केले. पण शत्रूच्या प्रचंड सामर्थ्यापुढे त्यांच्या शर्थीचे सर्व प्रयत्न थिटे पडले. त्यांचा दारुण पराभव झाला. विजयाचा उन्माद चढलेल्या वैऱ्यांनी वज्रबाहूंना त्यांच्या अमात्यांसह अटक करून रथाला बांधले. राजस्त्रियांना पळवून नेले, गावे लुटली आणि प्रजाजनांचे सर्वस्व हरण केले. अशा प्रकारे उत्पात माजवून हेमरथ वज्रबाहूंना घेऊन मगधाकडे निघाले. वज्रबाहू अक्षरशः दीन बापुडे झाले होते. आपल्याला पुत्र नाही, बंधू नाही, अशा परिस्थितीत कोण आपला कैवार घेईल, कोण साहाय्य करायला धावून येईल, या दुःखातून कोण सुटका करील, या विचारांनी व्यथित झाले होते. मदतीसाठी देवाकडे याचना करत होते. वज्रबाहूंचा पराभव होऊन आपल्या देशाची वाताहत झालेली आहे हे वृत्त कळताच भद्रायू चवताळून उठले. क्षात्र तेजाने तळपू लागले. त्यांनी श्री गुरु ऋषभांचे स्मरण केले. शिवकवच धारण केले. मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगी भस्म लावले. शंख घेतला व हाती खडग धारण केले. मग सुमतींना वंदन करून म्हणाली, मातोश्री, शत्रूंनी आपले राज्य हिरावून घेऊन माझ्या पिताजींना कैद केले आहे. मी भद्रायू, श्री गुरूंचा दास, तुमचा पुत्र, आज अशी घोषणा करतो की तुमच्या आशीर्वादाने रणांगणात पराक्रम दाखवून शत्रूंचा नाश करीन. ज्यांनी आपल्या देशाकडे वाकड्या दृष्टीने पाहिले त्या सर्व राजांना जिवंत धरून तुमच्या पायाशी आणीन. याची यशोपताका उंच फडकावीन. मला युद्धाची अनुज्ञा द्या. सुमतींनी त्यांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. त्यांना औक्षण केले आणि यशस्वी भव असा आशीर्वाद दिला. भद्रायूंनी पद्मकरांचे पुत्र सुनय यांनाही बरोबर घेतले. मग गरुड जसा सर्पाचा मागोवा घेतो तसे ते दोघे कुमार शत्रूंच्या रोखाने निघाले. ते दोघे मित्र दोन सिंहांसारखे किंवा लवकुशांसारखे शोभत होते. क्षणाचीही उसंत न घेता ते वेगाने पुढे जात होते. शत्रूंचे सैन्य पाहिल्यावर त्यांना क्रोध आवरला नाही. ते मोठ्याने गर्जना करून म्हणाले, चोरट्यांनो, पळता काय? थांबा. वज्रबाहूंना घेऊन जाणे इतके सोपे नाही. आम्ही अजून जिवंत आहोत आणि तुमचा समाचार घेण्यासाठी आलो आहोत. आता भोगा आपल्या कर्माची फळे. आम्ही तुमचे हातपाय, कान व नाकच छेदून टाकतो, तुमचे प्राणच घेतो. ते आव्हान ऐकून शत्रुपक्षातील वीर थबकले व मागे वळून पाहू लागले. त्यांना सूर्य व चंद्र, वशिष्ठ व विश्वामित्र, वासुकी व शेष, हरी व हर यांनी एकत्र यावे तसे हे दोघे पराक्रमी कुमार धावत येताना दिसले. भद्रायू आणि सुनय दोघांनीही त्यांच्यावर अविरत शरवृष्टी केली. गुरूंनी शिकवलेली एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे त्यांच्यावर सोडली. त्यामुळे महाबलाढ्य योद्धेही जागीच खिळून राहिले. त्यांच्या अस्त्रांच्या भडिमारामुळे वैऱ्यांचे काहीच चालेना. त्या अस्त्रांनी शत्रुपक्षात भयंकर संहार घडला. रणवाद्ये कर्णकटू निनाद करू लागले. एकच गोंधळ माजला. जखमी वीरांच्या आरोळ्यांनी व अस्त्रांच्या आवाजाने दिशा कोंदाटून गेल्या. एकच घबराट पसरली. शत्रू जीव वाचवण्यासाठी पळू लागले. तेव्हा भद्रायूंनी तो अद्भुत शंख वाजवला. त्यांच्या नादाने सारे भूमंडळ हादरले. शत्रुवीर मूर्छित पडले. त्यांचे अश्व बेभान उधळले. भद्रायू आणि सुनय त्यांच्यातल्या दोन रथांवर चढले. त्यांनी घनघोर युद्ध आरंभले. ही युद्धवार्ता कळताच भद्रायू आपले कैवारी आहेत या भावनेने वज्रबाहूंचे पराभूत सैन्यही नव्या उत्साहाने धावत आले. त्यांना अद्भुत बळ चढले. मग काय विचारता? हेमरथांच्या सैन्याला उभे आडवे कापत त्या दोघांनी वज्रबाहूंना त्यांच्या पिताजींना ज्या रथाला बांधले होते तिथपर्यंत मुसंडी मारली. वज्रबाहूंनी त्या कुमारांना पाहिले तेव्हा त्यांचा अद्भुत पराक्रम व युद्ध चापल्य पाहून ते थक्कच झाले. ते स्वतःशीच विचार करू लागले, हेमरथांच्या सैन्यातून घुसून भयंकर रणकंदन करणारे हे दोन तेजस्वी कुमार कोण आहेत? यांच्या तळपत्या खड्गांपुढे शत्रू पुरते निष्पन्न झाले आहेत. त्यांच्या रक्ताचे पाट उत्पन्न करणारे हे किशोर हरिहर तर नाहीत? काय त्यांचे धैर्य, काय त्यांचा पराक्रम!
हे दोघे एकाच गुरूंचे चेले असावेत. यांच्यातला एक राजपुत्र वाटत आहे. यांना पाहून माझ्या मनात प्रेम उत्पन्न झाले. हे अगदी जवळचे आप्त आहेत असे वाटत आहे आणि यांना हृदयाशी धरून कौतुकाने चुंबन घ्यावे अशी इच्छा निर्माण झाली आहे. असे का होत आहे? भद्रायूंच्या घातक शरीरयष्टीमुळे शत्रुसैन्य अगदी जर्जर झाले. आपल्या वीरांची ती दुरवस्था पाहून हेमरथ चवताळले. ते प्रचंड सैन्यबलनिशी त्यांच्यावर चाल करून गेले. तेव्हा आपल्या प्रांताची आणि प्रजेची वाताहत करणाऱ्या व पिताजींना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या त्या दुष्ट वैऱ्यांना पाहताच भद्रायूंच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांच्या डोळ्यात अंधकार फुलला. ते भयंकर गर्जना करून हेमरथांना भिडले. त्या दोघांमध्ये चार घटिका तुंबळ रणकंदन झाले. हेमरथ महाबलवान होते. ते हार जात नाहीत हे लक्षात येताच भद्रायूंनी शिवयोग्यांनी दिलेले खड्ग बाहेर काढले. त्यांच्या प्रखर तेजानेच मागध सैन्य पळून जाऊ लागले. तिथे मानवी देहाचा वणवाच पेटला. ते खड्ग म्हणजे कालसर्पाचे विष. हे खड्ग म्हणजे काल अग्नीचा कराल जिव्हा. त्यापुढे बाहुबलींची काय मिजास? त्याला पाहून हेमरथांचा धीर सुटला. वज्रबाहू आणि त्यांच्या प्रधानांना तसेच टाकून ते उरल्या सुरल्या सैन्यासह पळून जाऊ लागले. तेव्हा भद्रायूंनी चपळाईने पाठलाग करून त्यांना पकडले. त्यांचे केस धरून त्यांना रथातून खाली जमिनीवर पाडले. शिवयोग्यांच्या प्रसादाने प्राप्त झालेले सर्व बळ एकवटून त्या नराधमांच्या छातीवर एकच लाथ मारून त्यांना रक्त ओकायला लावले. त्यांना, त्यांच्या प्रधानांना व मंत्र्यांच्या रथाला करकचून बांधले. वस्ताऱ्यासारखी धार असलेल्या बाणाने हेमरथांचे डोके पाच ठिकाणी हादरले. त्यांची अर्धी मिशी हादरली, दाढीही कापली व त्यांना पुरते विद्रूप करून टाकले. त्यांनी लुटलेला राजकोष, राजस्त्रिया, गोधन व सर्व संपत्ती परत आपल्या देशाकडे वळवली. गायीगुरांना पुन्हा गोठ्यात नेऊन ठेवले. सर्व सैन्यांना एकवटले. प्रजाजनांना धीर दिला. सर्व प्रकारचे साहाय्य दिले. मग प्रधानांसह पिताजींची सुटका केली. त्यांच्या पायावर डोके ठेवले. त्यांचा पराक्रम आणि विनय पाहून वज्रबाहूंना रडू आवरेना. या उपकारकर्त्याचे कोणत्या शब्दाने कौतुक करावे हेही त्यांना कळेना. ते म्हणाले, बाळ, मला अपयशाच्या समुद्रातून बाहेर काढणारे तुम्ही आहात तरी कोण? कैलासनाथ की वैकुंठनायक? तुम्ही मला शत्रुरूपी वणव्यातून सुखरूप बाहेर काढलेत म्हणून तुम्ही बालवेषाने आलेले देवेंद्रच आहात असे मला वाटते. भद्रायू काहीच बोलले नाहीत. तेवढ्यात सर्व राजस्त्रिया त्यांच्याभोवती जमल्या व त्यांना निंबोलन करून म्हणाल्या, बाळ, तुम्ही आमची अब्रू राखलीत, आमच्या सौभाग्याचे रक्षण केले. त्यामुळे आम्ही आमचे सर्वस्व जरी ओवाळून टाकले तरी तुमची उतराई होऊ शकत नाही. मग भद्रायू वज्रबाहूंना म्हणाले, महाराज, आता नगरात चला. शत्रूंना बंदीत घालून त्यांच्यावर चोख पहारा ठेवा. भद्रायूंनी त्यांच्या सन्मानाने नगरात नेले. त्यांना पुन्हा राजसिंहासनावर बसवले. त्यावेळी नगर शृंगारण्यात आले. जयवाद्यांच्या निनादाने अवघा सासमंद दुमदुमला. रथांतून साखर वाटण्यात आली. प्रजाजन आपल्या राजांना भेटण्यासाठी प्रासादासमोर आले. त्या प्रसंगी वज्रबाहू सददित होऊन म्हणाले, पौरजन, ज्यांनी महासंकटात उडी घालून मला सोडवले, माझा कैवार घेऊन शत्रूशी दोन हात केले, त्यांचे पाय धरा. त्या उपकारकर्त्याचे आभार माना. भद्रायू म्हणाले, महाराज, आता मला अनुज्ञा द्या. मी 3 दिवसांनी परत येईन. तेव्हाच मी कोण आहे हे तुम्हाला कळेल. शत्रू बंदीगृहात आहे, त्यांच्यावर पक्का बंदोबस्त ठेवा. त्यानंतर सुयनांना बरोबर घेऊन ते रथातून निघून गेले आणि त्वरेने वैश्य नगरास आले. त्यांनी सुमतींना व पद्यकरांना वंदन करून सर्व वृत्तांत सांगितला. तो ऐकून दोघांनाही खूप आनंद झाला. सुमतींना त्यांचा खूपच अभिमान वाटला. त्यांनी त्यांची दृष्ट काढली. त्यांना औक्षण केले. त्याच समयी शिवयोगी ऋषभ नैषध देशात प्रगट झाले. त्यांनी चित्रांगद व सीमंतिनी यांची भेट घातली. त्यांनी भद्रायूंच्या जन्मापासून ते आत्ताच्या पुरुषार्थापर्यंतचा सर्व वृत्तांत कथन केला व ते म्हणाले, तुमची कन्या कीर्तिमालिनी आता उपवर झाल्या आहे. तुम्ही त्यांचा विवाह भद्रायूंशी करून देऊन त्यांना आपले जावई करून घ्या. ते ऐकून त्या दोघांना धन्य धन्य वाटले. त्यांनी ऋषभांना वंदन केले. त्यांची पूजा केली व म्हणाले, योगेश्वर, तुमचे वचन आम्हाला प्रमाण आहे. आम्ही लगेच लग्न मुहूर्त काढतो. आपण नवरदेवांना घेऊन या. चित्रांगदांनी आपला दळभार वैश्वनगराकडे पाठवला. त्यांच्याकडून विवाहाचा संदेश मिळताच पद्याकर लागलीच तयारीला लागले. लग्नासंबंधी सर्व तयारी करून ते आपल्या पत्नी, पुत्र, सुनय, सुमती, भद्रायू, आप्त, मित्र, प्रतिष्ठित नगरजन व सेवक वर्ग यांना बरोबर घेऊन निघाले. वाजत गाजत नैषध नगरास आले. चित्रांगदांनी स्वतः सामोरे जाऊन त्यांना मिरवणुकीने नगरात आणले. भद्रायूंना पाहून तेथील लोकांना खूपच आनंद झाला. त्यांनी कीर्तिमालिनीच्या भाग्याचे मनःपूर्वक कौतुक केले. त्या विवाहास चित्रांगदांच्या निमंत्रणावर अनेक राजे उपस्थित होते. वज्रबाहूही सहपरिवार आले होते. भद्रायूंना पाहताच ते त्यांचे पाय धरण्यासाठी धावले, पण त्यांनी त्यांना वरचेवर धरले. परस्परांना आलिंगन देताना त्या दोघांचे कंठ दाटून आले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. ते पाहून तेथे उपस्थित असलेले मान्यवरही अवाक झाले होते. वज्रबाहूंनी त्यांना विचारले, ए राजपुत्र, तुम्ही कोण आहात? कोणाचे पुत्र आहात? तुमचा देश कोणता? गोत्र कोणते? तुमचे गुरुवर्य कोण आहात? तेव्हा भद्रायूंनी त्यांना एकांतात नेले व म्हणाले, मी तुमचाच पुत्र आहे. मी आणि माझी आई सुमती या दोघांच्या दुर्धर व्याधीला कंटाळून तुम्ही आमचा त्याग केला.
पण आमची अनंत जन्माची पुण्याई फळास आली म्हणा. शिवयोगी ऋषभांच्या कृपादृष्टीने व त्यांनी दिलेल्या शिव उपासनेने आम्ही तरलो. आजचा सुदिन हा त्यांच्याच प्रसादाने पाहायला मिळत आहे. त्यांनी आपला सर्व इतिहास सांगितला. मग त्यांची व सुमतींची भेट घडवली. वज्रबाहू काय बोलणार? ते फारच लज्जित झाले होते. पश्चात्तापाच्या अग्नीत जळत होते. ते मान खाली घालून रडू लागले. मी हा काय अनर्थ केला? माझ्यासारखा अन्यायी मनुष्य या भूतलावर शोधूनही सापडणार नाही. मी कर्तव्यात चुकलो. माझा धिक्कार असो, असे म्हणून स्वतःचीच निंदा करू लागले. तेव्हा मागील दुःखांच्या आठवणींनी सुमतींनाही रडू कोसळले. शिवयोगी ऋषभांनी आम्हाला कृतार्थ केले. धन्य धन्य ते गुरुनाथ, असे म्हणून त्यांनी कृतज्ञतापूर्वक हात जोडले. वज्रबाहूंनी त्यांच्या कर्तृत्वाबद्दल गौरवोद्गार काढले. म्हणाले, सुमती, तुम्ही खरोखरच धन्य आहात. तुम्ही मातापित्यांचे कर्तव्य एकत्र पार पाडलेत. बिंदूचा सिंधू करून दाखवलात. मोहरीच्या दाण्याला सुवर्ण पर्वताहून मोठे केलेत. माझा उद्धार केला. मी अभागी. मी तुम्हाला टाकले, पुत्रांना टाकले. तुम्ही माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात. तुम्ही मला पुत्र दिलेत आणि राज्यही दिले. माझ्या राज्याच्या तुम्ही खऱ्याच स्वामिनी आहात. बोलणे संपवून ते बाहेर आले. त्यावेळी भद्रायूंनी धावत येऊन त्यांचे पाय धरले. तेव्हा त्यांनी अत्यंत जिव्हाळ्याने त्यांना हृदयाशी धरले. त्या भेटीचे काय वर्णन करावे? आज शिवजींना षडानन भेटले होते. बृहस्पतींना त्यांचे कच पुन्हा दिसले होते. वज्रबाहूंनी भद्रायूंना व कीर्तिमालिनींना आपल्या अंकावर बसवले. त्यांच्या पाठीवर वात्सल्याने हात फिरवला. ते पाहून सारे राजे आश्चर्य करू लागले. त्यांना भद्रायूचे चरित्र समजले. शिव उपासनेचे महात्म्य कळले. धन्य धन्य भद्रायू, असे म्हणून सर्वजण त्यांचे कौतुक करू लागले. भद्रायूंनी आपल्या पिताजींना पद्याकर, वैश्व आणि सुनय यांचा परिचय करून दिला. त्यावेळी वज्रबाहूंनी पद्याकरांना अत्यंत कृतज्ञतेने आलिंगन दिले. त्यानंतर ठरलेल्या शुभ मुहूर्तावर भद्रायू आणि कीर्तिमालिनी यांचा विवाह झाला. तो लग्न सोहळा 4 दिवस मोठ्या थाटामाटाने संपन्न झाला. सर्वांनी त्याचा आनंद घेतला. वधूवरांना अनेक अशी शुभ आशीर्वाद दिले. चित्रांगदांनी जमातांना 2 लक्ष घोडे, 10,000 हत्ती, अनेक दास दासी व अगणित द्रव्य आंदण म्हणून दिले. वज्रबाहू आपले पुत्र, सुनबाई सुमती, पद्याकर व सुनय यांना घेऊन विदर्भ देशात परतले. त्यांनी राज्ययंत्रणेचे सर्व अधिकार सुमतींच्या हाती दिले. सर्व शत्रूंना आपले मांडलिक केले. त्यांचा वार्षिक राज्यकारभार निश्चित करून त्यांना सोडून दिले. जन्मोजन्मी शिवभक्ती असेल आणि गाठीशी अपार पुण्यसंचय असेल तर भद्रायूंसारखे सर्वगुण संपन्न नरश्रेष्ठ पुत्र म्हणून लाभतात. विद्वान व भाग्यवान पुत्र, चतुर सुंदर पतिव्रता पत्नी, सर्वज्ञ उदार व थोर सद्गुरू या सर्व गोष्टी पूर्वपुण्याईनेच प्राप्त होतात. भद्रायूंना राज्य देऊन वज्रबाहू सुमतीसह हिमालयातील केदार क्षेत्री गेले. तिथे ते दोघे दृढ निश्चयाने शिव उपासना करू लागले.